सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांचे गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेले अन्नत्याग आंदोलन आज स्थगित करण्यात आले. महापालिका आयुक्त डॉक्टर सुनील लहाने यांनी यशस्वी मध्यस्थी करत मंगळवारी आयुक्तांच्या दालनात सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याची लेखी हमी आज दिली. स्वाती इंडस्ट्रीज लाडकी कोणाची असा प्रश्न करत सामाजिक कार्यकर्ता निलेश देव यांनी महापालिका कर खाजगीकरणाविरोधात गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन सुरू केले होते. महापालिका प्रशासनाने निलेश देव यांच्यासोबत या विषयावर गेल्या 3 दिवसात 4 वेळा आंदोलनस्थळी मीटिंग घेत विविध प्रश्न सोडविण्याची तयारी दर्शविली. आज उपायुक्त गीता ठाकरे, कर अधीक्षक विजय पारतवार, विठ्ठल देवकते व इतर महापालिका अधिकाऱ्यांनी सामाजिक कार्यकर्ते निलेश देव यांच्याशी सायंकाळी चर्चा केली. रात्री 7:30 वाजता उपायुक्त गीता ठाकरे यांनी निलेश देव यांना फ्रूट ज्यूस देत अन्नत्याग आंदोलन थांबविले. दरम्यान निलेश देव यांनी या विषयावर अकोलेकरांना दिलासा मिळाला नाही तर पुन्हा ऑक्टोबर महिन्यात आंदोलनाचा इशारा दिला आहे.